Belapur मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांची भव्य दिव्य प्रचार सभा नेरूळ येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे, प्रांत अध्यक्ष जयंत पाटील, खासदार संजय पाटील, खासदार निलेश लंके, खासदार सुरेश म्हात्रे उपस्थित होते. यावेळी प्रचार सभेच्या मंचावर एका महिलांची व्हायरल ऑडिओ क्लिप ऐकवण्यात आली, ज्यामध्ये ते आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांसमवेत खालच्या पातळीची भाषा वापरून शिवीगाळ करत असल्याचे ऐकू येत आहे. मात्र आम्ही या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नसून ज्यांचा आवाज आहे त्या महिलांनी सुद्धा हा आवाज माझा नसल्याचं म्हटलंय.
हा मॅडम, मी दरबारी बोलतो मॅडम. आलो होतो इथं खाली बसलो ऑफिसला.
काय काम आहे?
थोडं ते लेटर पाहिजे मॅडम.
कशाचा?
ते अतुल सावेच्या नावानं स्थगती उठवण्यासाठी.
नाही, तुला लेटर बिटर नाही. पण पक्षाचा प्रवेश घेण्यात
तर यावरून सुप्रिया सुळे यांनी खरपूस समाचार घेतला, तर महिलांना अशी भाषा पटत नाही.
मगाशी एक क्लिप तुम्ही मला दाखवली, मला संदीप आश्चर्य वाटलं ते क्लिप बघून, कारण का त्यांना मीही अनेक वर्ष ओळखले. माझ्या आत्या, माई आत्या आणि त्यांचे फार ऋणानुबंध. पण एक महिला जेव्हा या भाषेत बोलते ना, नाही पटत हो मनाला. आम्ही पुरुषांच्या बरोबरीने काम करणाऱ्या महिला आहोत. आम्हाला 51 नको, पण आम्ही 49 पण घेणार नाही. पण शेवटी जेव्हा लोक म्हणतात ना रामकृष्ण हरी किंवा जय श्री राम, तेव्हा प्रभू श्री रामाचं नाव घेता मला एक विषय नेहमी आठवतो की नुसते ते जय श्री राम नाहीयेत, ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, म्हणून आपण त्यांच्याकडे अभिमाने बघतो. आणि ती मर्यादा जर आम्हीच नाही पाळली तर कसं होणार? 10 वर्ष ज्यांचा उल्लेख तुम्ही केला त्या व्हिडिओमध्ये आला, काय ती भाषा. आणि मी तुम्हाला सांगू, हा संगतीचा प्रॉब्लेम असतो. आपल्याकडे होत्या ना तेव्हा अशा नाही वागायच्या. हा संगतचा प्रॉब्लेम आहे आणि त्याची तुम्हाला बरीच उदाहरणं मी देऊ शकते.
पुढे त्यांनी असंही म्हटलंय की क्लिपमध्ये जे शब्द वापरले आहेत तसे शब्द घरातील पुरुष मंडळीत देखील वापरत नाहीत, कारण तसे संस्कारच आमच्यावर झालेले नाहीत. आपण पाहूयात सुप्रिया सुळे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
त्या व्हिडिओमध्ये ते बीप बीप केलं होतं, बरं झालं बाई, कारण का असली भाषा आमच्या घरातले पुरुष पण वापरत नाहीत. मी तर माझ्या आई वडिलांना आणि नवऱ्याला कधीही अशी भाषा वापरताना कधी ऐकलेलं नाही आणि आमच्या घरात तसे संस्कारच नाही. आणि ते पण कार्यकर्त्याशी तुम्ही असं वागता.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.